गरीब असो, हरीब असो, श्रीमंत असो, सगळ्यांना मदत करतो हा. गैरसमज पसरवणारे भरपूर लोक येतील, किडे पाडणारे भरपूर येतील, पण कोणाच्या भरसे लागू नका. आपलं चिन्ह फूल राहील. फूलच्या निशाणीवर राजेश पाडवी उभे राहतील. याच चिन्हावर बटन दाबायचे आहे. कोणाच्या भरसे लागून कुठलंही काम करू नका. मी कळकळीने का सांगतोय का आपल्या खेडेगावात, माझे बी गाव आहे खेडं, किडे पाडणारे भरपूर येतात. एखाद्या माणसाच्या घरी जातील, रात्री 12 वाजता येतील, किडे पाडतील ना तो उठून सकाळी उठून त्याला 5-10 हजार रुपये देऊन दिलेले असतात ना, तो किडे पाडतो. पण रिअलमध्ये जो चांगला माणूस आहे, आपल्याला जो आमदार भेटला आहे, या आमदाराला फुलवर उभे राहणार आहे राजेश पाडवी, त्यालाच मतदान करा. कोणाच्या आरोग्याचे राहिलं, पोलीस स्टेशनचे राहिलं, कुठलंही काम राहिलं तर इथं भरपूर कार्यकर्ते आहेत, गोपाल भाऊ आहेत, भरपूर आहेत, माझ्यासारखे आहेत. कोणालाही फोन केला ते कार्यकर्ते जर साहेबांना सांगितलं तर एका मिनिटात काम करतात. म्हणून साहेबांसाठी सगळेच, साहेब नाही आमदार आहेत, सगळेच आमदार आहेत तुम्ही. जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत. आमदार चुकीचा दिला, चुकीची निशाणीवर ठोकला तर आपण आमदार राहणार नाही. एवढीच कळकळी दोन शब्द संपवतो.